मी मध्यस्थी केली असं म्हणणार नाही मी दोन देशांमधील तणाव कमी केला मध्यस्थीच्या वक्तव्यावरून ट्रम्प यांचा युटन भारतातील आयफोनच्या फॅक्टरी थांबवा डोनाल्ड ट्रम्प यांचे आदेश भारताचा तुर्कीला दणका भारतीय विमानतळांच्या सुरक्षेतून वगळलं देशातील नऊ विमानतळावर पुरवत होती सुविधा भार्गवस्त्रची चाचणी यशस्वी भार्गवस्त्र ही एक नवीन स्वदेशी ड्रोन सिस्टीम तयार तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप अमान्य चीनच्या उपग्रहांनी पाकला मदत केली परराष्ट्र मंत्र्यांनी पाकला सुनावलं दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या आम्ही त्यांना कर्म विचारून धडा शिकवला सैन्याच्या भेटी दरम्यान राजनाथ सिंहांचा इशारा युद्धविराम झाल्यामुळे भारताचं प्रचंड नुकसान वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य काश्मीर भारताच्या ताब्यात असायला हवा केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास अडचण नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं स्पष्ट राष्ट्रवादी एकत्र येण्याचा प्रस्ताव नाही चर्चाही नाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं विधान